बिलोली व कुंडलवाडी शहरातील नागरिकांची गैरसोय होत असल्याने दोन्ही शहरातील नगरपालिकेला कायमस्वरूपी मुख्य अधिकारी देण्यात यावा, यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा नगरविकास मंत्री यांना शिंदे गटाचे मंगेश नारायण कदम, जिल्हा प्रमुख शिवसेना SC ST OBC मागासवर्गीय विभाग नांदेड यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री सचिवालय यांच्याकडे मागणी केली आहे.
दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की, बिलोली व कुंडलवाडी शहरातील नगरपालिकेला गेल्या अनेक दिवसांपासून कायमस्वरूपी मुख्य अधिकारी नसल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. बिलोली शहराचा पदभार तहसीलदार यांच्याकडे देण्यात आला, मात्र ते दररोज नगरपालिकेला वेळ देत नाही. त्याअभावी नागरिकांची अनेक कामे खोळंबली आहे. नागरिकांना जन्मनोंदणी प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, मूलभूत सुविधा, पाण्याचा प्रश्न, साफसफाई, दिवाबत्ती यासारख्या सुविधा वेळेवर मिळत नाही. याच तुलनेत कुंडलवाडी नगरपालिकेची अशीच अवस्था आहे. येथील पदभार नायब तहसीलदार यांच्याकडे दिला आहे. त्यामुळे कुंडलवाडी शहरातील नागरिकांच्या अनेक समस्या नायब तहसीलदार हे वेळेवर सोडवू शकत नाही. त्यामुळे दोन्ही शहरातील नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी बिलोली व कुंडलवाडी शहरातील नगरपालिकेला कायमस्वरूपी मुख्याधिकारी देऊन नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी, अशी मागणी शिंदे गटाचे मंगेश नारायण कदम, जिल्हाप्रमुख शिवसेना SST ST OBC मागासवर्गीय विभाग नांदेड यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री सचिवालय यांच्याकडे केली आहे. यावेळी महेंद्र गायकवाड, SSC ST OBC तालुका प्रमुख शिवसेना अल्पसंख्याक विभाग इशू, शिवसेना अल्पसंख्याक विभाग कुंडलवाडी व्यंकटेश शिरामे, शिवसेना शिंदे गट शहर संघटक आदींची उपस्थिती होती. Nagorao Lolapad, AIN News, Nanded.
Biloli आणि कुंडलवाडी नगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी मुख्याधिकारी नेमावे अशी आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे अवर सचिव प्रवीण पाटील साहेबांना निवेदनाद्वारे विनंती केली की पूर्ण वेळ जर मुख्याधिकारी तिथे नसेल तर लोकांचे कामे होत नाहीत. अशा लोकांच्या आमच्याकडे बऱ्याचशा अडचणी तक्रारी येऊ लागल्या. त्या अनुषंगाने आज आम्ही मुंबईला आलो, मुख्यमंत्री साहेबांच्या अवर सचिवांना निवेदन दिलो आणि निश्चितच त्यांनी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना निश्चित ही गोष्ट लवकर त्यांच्या कानावर टाकून बिलोली व कुंडलवाडीला मुख्याधिकारी लवकरच देणार असे आश्वासन दिले.